नमस्कार मंडळी, अगदी कमी वेळात डोक्यावर घेतलेला नवा कोरा शो म्हणजेच हसताय ना हसायलाच पाहिजे. या अगोदर चला हवा येऊ द्या हा शो प्रेक्षकांचा आवडता शो होता, पण काही कारणास्तव तो शो बंद झाला. पण आता या शोची जागा हसताय ना हसायलाच पाहिजे या शोने भरून काढली आहे. हा कार्यक्रम पाहिला की क्षणभर का होईना दुःख, ताणतणाव, टेन्शन विसरायला होतं. या शोमधील सगळेच कलाकार एक से बढ़कर एक आहे. तर मंडळी, आज आपण या कलाकारांना नेमके किती मानधन भेटते हे पाहणार आहोत. कार्यक्रमाची धुरा सांभाळणारा अभिनेता कलाकार म्हणजे डॉक्टर निलेश साबळे. अँकर तसेच दिग्दर्शक निर्माते निलेश साबळे एका भागासाठी जवळपास 40 ते 50 हजार एवढे मानधन घेतात. तसेच विनोदाचा बादशाह म्हणजेच भाऊ कदम. स्त्री भूमिका साकारत ते घराघरात जाऊन पोहोचले. भाऊ कदम हे एका भागासाठी जवळपास 30 ते 32 हजार एवढे मानधन घेतात. तसेच स्नेहल शिदम, नावातच स्नेह आहे, सतत हसतमुख आणि आपल्या विनोदाच्या जोरावर ती सध्या सगळ्यांच्या मनात राज्य करत आहे. ती जवळपास एका भागासाठी 20 ते 22 हजार एवढे मानधन घेते. तसेच महाराष्ट्राची हास्यजत्रामधून घराघरात जाऊन पोहोचलेला अभिनेता म्हणजे ओंकार भोजने. हा एका शोसाठी जवळपास 18 ते 20 हजार एवढे मानधन घेतो. या कार्यक्रमातील नवीन चेहरा म्हणजेच सुपर्णा श्याम. ही एका भागासाठी अंदाजे 25 ते 28 हजार एवढे मानधन घेते. स्त्रीपात्र साकारत घराघरात जाऊन पोहोचलेला अभिनेता म्हणजे रोहित चव्हाण. रोहित चव्हाण एका भागासाठी जवळपास 25,000 एवढे मानधन घेतो. तर मंडळी, कशी वाटली संपूर्ण माहिती? आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.